माननीय श्री करण भैया खलाटे, माजी सभापती, पंचायत समिती बारामती प्रस्तुत
धमाल कॉमेडी वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती.
हे चांडाळ चौकडीच्या करामती.
जमवून ठेवाय काय?
हे काय अग्रीमेंट आहे काय? अरे
काय वाईट होणार आहे का तिचं तवा? नोकरी लागली मला शहरात.
अरे 1.5 महिन्याला तुला नोकरी लागते, 1.5 महिन्याला बदलतोय, 1.5 महिन्याला पेढा घेऊन येतोय. आता कुंभकर्णानंतर अण्णाला जुटवायसाठी प्रयत्न करावा लागतात, त्यामुळे त्यांच्या कानात मोठ्याने हाक मार.
अण्णा,
अरे मोठ्याने हाक मार.
अण्णा उठत नाहीत राव.
अरे मोठ्याने बोल की.
अण्णा
आता
अण्णा कस काय उठलं उठलं अण्णा तुम्ही राव?
कान ठाई बसली ना.
एक नंबर खुशखबर घेऊन आलोय.
आयुष्यात कधी खुशखबरी खुशखबरी आयुष्यात कर तू.
अण्णा.
सीमा ऐक ना, अगं अगं पाटील पाटील आणि सुभाषराव आहे तिथं. सकाळी सकाळी मस्करीला येऊ नको ना, ऐक की.
मस्करी नाही, ऐका की, ऐका की, तुम्हीच ऐका, मस्करी नाही हो. तुम्ही घरीच या, कसं शिकरणासारखं कुस्करती कळल.
सीमा कसं असतं सुभाषराव, शिकरणासारखी कुस्करती म्हणलं ना म्हणजे मला गुदगुल्या भाजावते, असं आमचं असतं.
रामभाऊ काय होत नाही का? त्यांची बायको त्यांना खवळत नाही का? तुम्ही पहिलं घरी या बरं.
कुस्करलं कुस्करती बघा, आता घरी जावा तुम्ही.
राजवाडी पाच पाच एकर फुकेल, पण आज नादच पुरा करणार आहे तुला वाचवेन.
भाव लाव बरं मावशीला हात मग.
I am sorry Shashi, मी घाबरलो. सीमा, पाहुण्याचे पोरं मला मारा आणत होय.
गप गप, तसं नाही ते.
माझ्या दारात येऊन. झालं.
अण्णा की त्याला पोळी इकडून पळ लवकर.
काय भाऊ, येड्यांचा बाजार झाला का?
तर मारा त्याला.
काय
अरे तू कधी आलाय? आता चालतो.
कशाला आलाय तू?
आता कशाला आलो असेल तर त्यात करावं. अध्यक्ष राव कधी आलायच राव पाहुण्याला?
बर, कधी जाणार आहेस तू?
आता कधी जाणार आहे? लगेचच जातो आता, काय राहिलंच नाही माझं इथं.
शशीच्या लग्नाला
गाना कुरवला नटला आणि आमिर नटला, छोट्या नाचायला लागला, छोट्या नटला आमिर नाचायला लागला. त्या शशीच्या लग्नाला गाणं कुरवला नटला आणि आमिर नटला, छोट्या नाचायला लागला.
आणि उजन नटला, आमचा शशी नटला.
पप्या म्हणला तुम्ही फुईच काढला आमच्या मोटरच्या तिथलं, पाण्याच्या तिथलं, काय कारण?
कुठला इथला?
काय कारण आहे?
करणार काय मग?
का
भाव बिल नाही भरल्यानंतर न करणार काय?
का एकट्या ग्रामपंचायतीचं बिल थकलंय काय?
तुमचं पहिलं बरं, घरातलं पण बघा आणि ग्रामपंचायत.
मी काय म्हणतो, माझा आकडा चला पुढे बोला. हा
हे बघा तुम्हाला सांगतोय, तुम्ही उर्मटपणाने मला बोलू नका, तुम्हाला सांगतोय मी कधी कट करायला वायर काय सांगता येत नाही.
रामभाऊच्या घरचं पैसे घेताय, त्यांना आकडे वापरून देताय, अध्यक्षाच्या घरचं घेताय, ती जमतं का तुम्हाला?
अरे कशाला भांडणार गप्पाला
पैसे किती हलणार नाही.
अरे शशी
हो
फाशी देतो आता.
मी काय देऊ का?
थांबा की, थांबा की.
मारू नका.